महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीसपदी लहू शेवाळे यांची निवड करण्यात आली असून आज त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर काँग्रेस पक्षाचे नेते लहू शेवाळे यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे, पाहूयात.
मुळामध्ये महारा भारतातली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस माझ्यासारख्या एका साधारण व्यक्तीला विधानसभेचं तिकीट देते, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश कमिटीचं सरचिटणीस पद देऊन सन्मान करते. म्हणजेच काँग्रेस पार्टी सर्वसामान्य साधारण कार्यकर्त्यांसोबत सुद्धा आहे, हेच काँग्रेस पार्टीने या ठिकाणी दाखवून दिले. महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेब, प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब, नाना पटोले साहेब आणि आमचे नेते या भागाचे खासदार आणि महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून मला सरचिटणीस पदाची जबाब जिम्मेदारी दिली आहे. जिम्मेदारी फार मोठी आहे. अठरा पगड जाती जमातीतल्या लोकांना एकत्र करून काँग्रेसच्या विचारधारेसोबत आणण्याचं काम पुढच्या काळामध्ये करण्याची जिम्मेदारी माझ्यावर पक्षाने सोपवलेली आहे आणि ती जिम्मेदारी त्या पदाप्रमाणेच मी पूर्णपणे शंभर टक्के यशस्वी करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मी काँग्रेस कमिटीचं, प्रदेश का प्रदेशाच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांचा आभार मानतो आणि आज माझा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर नागरी सत्कार केला, त्याबद्दल या समस्त सर्व नागरिकांचे, मित्रांचे, समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो.